नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi GK या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कोतवाल भरतीसाठी काही महत्त्वपूर्ण प्रश्न असे पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला पहा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणते पुस्तक हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले नाही? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये देत चला. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, ज्योती निबंध. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा ज्योती निबंध हे पुस्तक लिहिलेले नाही. तर ज्योती निबंध हे जे पुस्तक आहे तर ते कोणाचं आहे? तर ते शिवराज. कोणाचं आहे? शिवराज यांचं ते ज्योती निबंध हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी 2024चा युरो फुटबॉल चषक कोणत्या देशाने जिंकला? तर ऑप्शन क्रमांक 4, स्पेन. तर स्पेन या देशाने पहा 2024चा युरो फुटबॉल चषक हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा. तर पहा, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने आढळतो? तर पहिला आहे भंडारा, दुसरा आहे नागपूर आणि तिसरा आहे गोंदिया. या तीन जिल्ह्यामध्ये क्रोमाइट हा धातू प्रामुख्याने आढळतो. प्रश्न क्रमांक चौथा, भारत आणि चीन या दोन देशादरम्यान असलेल्या सीमारेषेला काय म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3, मॅकमोहन लाईन. तर भारत आणि चीन या दोन देशादरम्यान असलेल्या सीमारेषेला काय म्हटले जाते? तर ते मॅकमोहन लाईन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 5 असा आहे, 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार विजेता कोण ठरलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, सुधीर रसाळ. तर 2024चा साहित्य अकादमी पुरस्कार हा सुधीर रसाळ यांना तो मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 6, घुमुरा नृत्य हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक 1, ओडिसा. तर ओडिसा या राज्याचे पहा घुमुरा हे लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक 7, प्लासीची ऐतिहासिक लढाई कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2, सन 1757. तर प्लासीची ऐतिहासिक लढाई ही सन 1757 या वर्षी झालेली आहे.
प्रश्न क्रमांक 8, मालविका बनसोडे ही खेळाडू कोणत्या खेळासाठी प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बॅडमिंटन. तर पहा, मालविका बनसोडे ही खेळाडू बॅडमिंटन या खेळासाठी ती प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 9, प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोक बिरादरी प्रकल्प म्हणजेच हेमलकसा हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, गडचिरोली. तर प्रकाश आमटे यांनी चालवलेला लोकबिरादरी प्रकल्प हा पहा गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 10, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताचे ध्वजवाहक महिला खेळाडू कोण आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 PV Sindhu. तर पहा, 2024च्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारताची ध्वजवाहक कोण आहे? तर ती PV Sindhu ही महिला खेळाडू आहे. पुढचा प्रश्न आहे, भारूड हा काव्यप्रकार कोणामुळे ओळखला जातो? तर ऑप्शन क्रमांक 3 संत एकनाथ. तर संत एकनाथ यांच्यामुळे भारूड हा काव्यप्रकार ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय घटना समितीच्या सदस्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश करता येणार नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 बॅरिस्टर जिना. तर बॅरिस्टर जिना यांचा पहा भारतीय घटना समितीच्या सदस्यामध्ये समावेश करता येणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी दक्षिण भारतातील कोणते ठिकाण हे हातमाग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 इचलकरंजी. तर पहा, दक्षिण भारतातील इचलकरंजी कोणतं आहे? इचलकरंजी हे ठिकाण हातमाग आणि यंत्रमागाचे प्रमुख केंद्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार जम्मू आणि काश्मीर राज्याचा आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 रौफ. तर पहा, रौफ हा नृत्य प्रकार जम्मू आणि काश्मीर या राज्याचा आहे. पुढचा प्रश्न आहे, लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणास आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 राष्ट्रपती. तर राष्ट्रपती यांना पहा लोकसभा व राज्यसभा यांचे संयुक्त अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. कोणाला आहे? तर तो राष्ट्रपतींना आहे.
पुढचा प्रश्न, कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 वरोरा. तर कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन हे पहा वरोरा या ठिकाणी आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 हंटर आयोग. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी ही हंटर आयोग यांच्यासमोर केली होती. प्रश्न क्रमांक 18, भारतीय जागतिक वारसा स्थळांमध्ये भारताचा समावेश कोणत्या वर्षी झाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 2012 या वर्षी. तर भारतीय जागतिक वारसा स्थळामध्ये भारताचा समावेश हा 2012 या वर्षी करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 19, लाडकी लक्ष्मी योजना कोणत्या राज्यामध्ये राबवलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये पहा लाडकी लक्ष्मी योजना ही राबवलेली आहे. प्रश्न क्रमांक 20, हिरा व ग्रेफाईट हे डॅश या एकाच मूलद्रव्यापासून बनलेले असतात. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 कार्बन. तर हिरा आणि ग्रेफाईट हे पहा कार्बन या एकाच मूलद्रव्यापासून ते बनलेले असतात. प्रश्न क्रमांक 21, भारतीय सर्वोच्च न्यायालय डॅश या दिवशी अस्तित्वात आले. तर ऑप्शन क्रमांक 2 26 जानेवारी सन 1950. तर भारतीय सर्वोच्च न्यायालय हे पहा 26 जानेवारी सन 1950 या दिवशी अस्तित्वात आले आहे. प्रश्न क्रमांक 22, जागतिक कर्करोग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा 4 फेब्रुवारी. तर जागतिक कर्करोग दिवस हा 4 फेब्रुवारी या दिवशी तो साजरा करण्यात येत असतो. प्रश्न क्रमांक 23, भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले खेळाडू कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा सचिन तेंडुलकर. तर सचिन तेंडुलकर हा खेळाडू भारतरत्न पुरस्काराने सन्मानित होणारे ते पहिले खेळाडू आहेत.
प्रश्न क्रमांक 24, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्याची एकूण सदस्य संख्या डॅश इतकी आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, 67. तर महाराष्ट्रातून लोकसभा आणि राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्याची एकूण सदस्य संख्या किती आहे? तर ती 67 इतकी आहे. प्रश्न क्रमांक 25, आंतरराष्ट्रीय T20 cricket इतिहासामध्ये भारतासाठी सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, युजवेंद्र चहल. तर आंतरराष्ट्रीय T20 cricket इतिहासामध्ये भारतासाठी सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज कोण ठरलेला आहे? तर तो युजवेंद्र चहल हा ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 26, अत्यंत कुपोषणामुळे खालीलपैकी कोणत्या राज्याला भारताचे इथिओपिया असे म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 2, मध्य प्रदेश. तर अत्यंत कुपोषणामुळे पहा मध्य प्रदेश या राज्याला भारताचे इथिओपिया असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 27, अभिनंदन ही शिक्षण कर्ज योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक 2, आसाम. तर अभिनंदन ही शिक्षण कर्ज योजना आसाम या राज्य सरकारने ती सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 28, झेंडा सत्याग्रह हा खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सन 1923. तर झेंडा सत्याग्रह हा सन 1923 या वर्षी झालेला आहे. प्रश्न क्रमांक 29, कॉमनवेल हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, ॲनी बेझंट. तर ॲनी बेझंटचं पहा कॉमनवेल हे वृत्तपत्र त्यांचं आहे. प्रश्न क्रमांक 30, 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधीचा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 2, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. तर 2 ऑक्टोबर हा महात्मा गांधीचा जन्मदिन दिवस पहा आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 31, खालीलपैकी कोणते शहर हे कालव्याचे शहर म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3, व्हेनिस. तर व्हेनिस या शहराला पहा कालव्याचे शहर म्हणून ओळखले जाते.
प्रश्न क्रमांक 32, भारताला सर्वात जास्त कोणत्या देशाची भूसीमा लागलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3 बांगलादेश. तर पहा, आपल्या भारताला बांगलादेश या देशाची भूसीमा ही सर्वात जास्त लागलेली आहे. प्रश्न क्रमांक 33, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 महात्मा ज्योतिबा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहा सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. कुठे केलेली आहे? तर ती पुणे या ठिकाणी. कुठे? पुणे या ठिकाणी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 34, खालीलपैकी नाबार्डची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1982. तर नाबार्डची स्थापना पहा सन 1982 या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक 35, दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये पहा दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण आहे. पुढचा प्रश्न आहे, कलिंग प्रदेश हे कोणत्या राज्याचे ऐतिहासिक नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 ओडिसा. तर ओडिसा या राज्याचे पहा कलिंग प्रदेश हे ऐतिहासिक नाव आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील डॅश या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. तर ऑप्शन क्रमांक 3 केरळ. तर भारतातील केरळ या राज्यामध्ये पहा सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. प्रश्न क्रमांक 38, लोकमान्य टिळकांना भारतीय क्रांतीचे जनक असे कोणी म्हटलेले आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा पंडित नेहरू. तर लोकमान्य टिळकांना भारतीय क्रांतीचे जनक असे पहा पंडित नेहरूंनी म्हटलेले आहे. प्रश्न क्रमांक 39, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत अधिकार देण्यात आलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा भाग 3. तर भारतीय राज्यघटनेच्या पहा भाग 3 या भागामध्ये मूलभूत अधिकार हा देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 40, रॅगिंग विरोधात कायदा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 तामिळनाडू. तर तामिळनाडू हे राज्य पहा रॅगिंग विरोधात कायदा करणारे ते भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. कोणते राज्य आहे? तर ते तामिळनाडू हे राज्य आहे.